पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भाविक भगवान विष्णूंची पूजा करतात. या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. यावर्षी पुत्रदा एकादशी ही 10 जानेवारी रोजी आलेली आहे. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत पुत्ररत्न प्राप्तीसाठी, पुत्रांच्या रक्षण आणि समृद्धीसाठी केले जाते. असे मानले जाते की पुत्रदा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. व्रत केल्याने मुलांसाठी आणि त्यांच्या समृद्धीसाठी आशीर्वाद मिळतो. ज्या जोडप्यांना बालसुखाची इच्छा आहे त्यांनी उपवास जरूर करावा. हिंदू दिनदर्शिकेनुसार बालसुखाच्या इच्छेने हे व्रत केल्यास भगवान विष्णूंची परमकृपा प्राप्त होते. अशा जोडप्यांची बाळांची जी काही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होत असे. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने वर्तमानातील मुलांचे रक्षण तर होते, शिवाय येणाऱ्या मुलांनाही जीवनदान मिळते. हे व्रत भगवान विष्णूंची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी केले जाते. हे कुटुंबाच्या समृद्धी आणि आनंदासाठी खूप महत्त्वाचे व्रत मानले जाते. सकाळी या दिवशी लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना गंगेच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूला फुले आणि तुळशीचे दल अर्पण करायचे आहे. शक्य असल्यास या दिवशी आपण उपवास करावा. देवाची आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे. देवाला भोग अर्पण करताना लक्षात ठेवा की देवाला केवळ सात्विक वस्तू अर्पण केल्या जातात. भगवान विष्णूंच्या भोगात तुळशीचा समावेश आवर्जून करावा. असे मानले जाते की तुळशीशिवाय भगवान विष्णूंना भोग मिळत नाही. या शुभ दिवशी भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी शक्य तितके देवांचे ध्यान करावे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र असेल, फुले, नारळ, सुपारी, फळे, लवंग, धूप, दिवा, तूप, पंचामृत, अक्षदा, तुळशी पत्र, चंदन, मिठाई हे संपूर्णपणे तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि भगवान विष्णूंकडे आपल्या मुलांच्या सुखासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, मुलांच्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावेत यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण पुत्रदा एकादशीचे व्रत करायचं आहे. पुत्रदा म्हणजे त्या शब्दामध्येच अर्थ आहे की पुत्रांचं रक्षण करण्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी आपले असणारे मुलं किंवा मुली त्यांच्या संरक्षणासाठी हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर आपल्या घराच्या कुटुंबासाठी, घरातील जे काही दोष आहे, नकारात्मकता आहे तर ती संपवण्यासाठी हे पुत्रदा एकादशीचं व्रत केलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी तुम्ही आवर्जून हे व्रत करू शकता. या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. जोपर्यंत आपण तुळशीचं एक पान नैवेद्यावरती ठेवत नाही तोपर्यंत भगवान विष्णू तो नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती व्हावी यासाठी आपल्याला हा जो तुळशीच्या पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळशीचं पान आपल्याला यासाठी लागणार आहे, त्यामुळे ते तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडता येणार नाही. त्याच्यामुळे आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारीच तुम्हाला हे जे पान आहे तर ते तोडून ठेवायचं आहे. 10 जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे, मग तुम्ही 9 जानेवारीलाच हे जे पान आहे तर ते तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. या तुळशीच्या एका पानाने जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपलं आयुष्य बदलवण्यासाठी, आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य संपवण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय नक्की नक्की करायचा आहे. तर आता याच्यासाठी तुम्ही तुळशीचं पान तोडून ठेवलं की दिवसभरामध्ये सकाळी, संध्याकाळी, दुपारी तुम्हाला ज्या वेळेत टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसायचा आहे, एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जी रंगनाथाची मूर्ती असते, ज्याला काही वेळेस बालकृष्ण देखील म्हटलं जातं बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, ती कोणाचं स्वरूप आहे तर ते भगवान विष्णूंचं स्वरूप आहे. तर भगवान विष्णूंच्या त्या रंगनाथाच्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर तुमच्याकडे रंगनाथाची मूर्ती नसेल तर विष्णूंचं जे कोणतं स्वरूप असेल, मग ते रामाचं असेल, विठ्ठलाचं असेल किंवा विष्णूंची स्वतःची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, तर त्यासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता. अभिषेक करण्यासाठी त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर 11 वेळेस 21 वेळेस तुम्ही हा अभिषेक करा. या अभिषेक केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. नंतर भगवान विष्णूंची मूर्ती व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवा. नाही तुम्हाला सेपरेट पूजा मांडायची तर देवघरामध्ये त्यांच्या जागेवरती ती मूर्ती ठेवून तुम्हाला तिथेच हा उपाय करायचा आहे. आता पान तुळशीचे घ्यायचे आहेत, म्हणजे तुळशीचे एक अखंड दल तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण जी काडीक असते बघा, अखंड दल सर्वांनाच माहीत आहे कशाला म्हणतात, तर अखंड एक जे दल आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुमच्या हातात धरायचे आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला आता त्या पानावरती सेवा करायची आहे. काय सेवा करायची आहे तर तुम्हाला पान हातामध्ये धरल्यानंतर विष्णू सहस्रनामावली, ज्यामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत, तर ह्या विष्णू सहस्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि पहिलं पान हातात घ्यायचं, म्हणजे जे दल आपण घेतलेलं आहे तर ते हातात घ्यायचं, पहिलं नाव घ्यायचं.
आता असं त्यामध्ये नावं आहेत की ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः म्हटलं की ते पान तुम्हाला भगवान विष्णूंच्या चरणाशी अर्पण करायचं. परत तेच पान उचलायचं, परत हातामध्ये घ्यायचं, दुसरं नाव वाचायचं ओम महेश्वराय नमः. परत ते नाव पान अर्पण करायचं, उचलून घ्यायचं. परत तिसरं नाव वाचायचं ओम दामोदराय नमः. ते पान अर्पण करायचं, परत उचलून घ्यायचं. असं तुम्हाला 1000 वेळेस ही जी नावं आहे तर ती वाचून 1000 वेळेस हे तुळशीचं पान अर्पण करायचं. आता सपोज जर तुमच्याकडे 1000 तुळशीची पानं भेटली तुम्हाला तर अतिशय उत्तम, नाही भेटली तर तुम्ही एकच पान घ्या. 1000 तुळशीची पानं जर भेटली तर 1000 वेळेस तुम्हाला प्रत्येक पान सेपरेट सेपरेट अर्पण करायचं आहे. आता पान अर्पण झाल्यानंतर काय करायचं, तर मग तुम्हाला ते जे पान आहे तर ते एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं. त्यानंतर ते हातात धरायचं, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची, माझ्या घरामध्ये असणारे दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, नकारात्मकता सर्व संपू द्या, तुमची कृपा या घरावरती अखंड राहू द्या, अशी आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये जी लक्ष्मी येते तर ती स्थिर अखंड राहू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. नंतर हे पान आपल्याला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, वॉलेटमध्ये तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरातील सर्व दोष दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही आपल्यावरती होईल. एक वेळेस तुम्ही उपवास केला नाही तरीही चालेल, पण तुम्ही हा जो उपाय आहे तर ते करा बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नंतर तुम्ही हे पान काही दिवसानंतर तुम्हाला फरक जाणवला की नंतर तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात, विसर्जित करू शकतात. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.